तर शेवची भाजी करताना जे काही आपल्याला इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत तर ते सांगते. सर्वात आधी घ्यायचं आहे कांद्याची पेस्ट, लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी, कसुरी मेथी आणि शेव, चवीप्रमाणे मीठ आणि काही मसाले. तर या मसाल्यामध्ये काही मसाले गोडा मसाला आहे जसा की, आणि सावजीचा मसाला असतो तो मसाला आहे. आणि इथे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. भाजीमध्ये पाणी गरम असलेलं छान लागतं. आणि इथे कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये जिरं, आलं लसूण पेस्ट, कांद्याची पेस्ट टाकायची. असं तुम्ही पाहिल्याप्रमाणे इथे कांद्याची पेस्ट टाकायची. त्यानंतर त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडे जे काही मसाले सांगितले होते ते टाकायचे आहे थोड्या प्रमाणामध्ये. हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे सर्व मसाल्यांचा उपयोग या भाजीमध्ये होतो, तर थोड्या प्रमाणात ते पण टाकायचे आहे आणि छान परतून घ्यायचं आहे मंद आचेवर या मसाल्यांना. आणि आपण हे जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते थोडंसं पाणी या कढईमध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे त्या भाजीला खूप छान असा टेक्स्चर येतो आणि त्याच बरोबर खूप छान अशी ग्रेव्हीसुद्धा बनते. ही थोडी कसुरी मेथी आहे ती पण आपण या भाजीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे शेतातलं कच्चं हिरवं टमाटर आहे, टोमॅटो आहे, तर तो टोमॅटो या भाजीमध्ये टाकायचा आहे. खरं तर तो लाल रंगाचा असायला पाहिजे होता, पण ते टमाटर कच्चं असल्याकारणाने ते त्याची प्युरी अशी काही झालेली आहे, पण अफलातून अशी भाजी लागते. तुम्ही कलर बघू शकता, भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण जे काही मसाले ॲड केले त्याच्यामध्ये परत एकदा थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाजी करताना शक्यतोवर गरम पाण्याचाच उपयोग करायचा, कारण त्या भाजीला जे काही अशी ग्रेव्ही येते त्या ग्रेव्हीचा जो काही रंग असतो तो असा कॉन्स्टंट राहतो आणि खूप छान अशी भाजी लागते चवीला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान अशी भाजी, म्हणजे भाजीची जी काही ग्रेव्ही आहे छान अशी बनलेली आहे. त्याप्रमाणे चवीपुरतं तुमच्या मीठ तुम्हाला त्या भाजीमध्ये टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार. आणि परत एकदा भाजी जी आहे ती छान अशी परतून घ्यायची आहे.
तर असा काही सुरेख असा रंग या भाजीला आलेला आहे. छान अशी उकळी काढून घ्यायची. 1-2 उकळी काढल्यानंतर तुम्ही या पाण्यामध्ये किंवा या भाजीमध्ये तुम्ही शेव ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि 1 मिनिट हे शिजू द्यायचं आहे छान असं. आणि त्यानंतर एक मिनिट छान असं शिजवल्यानंतर गरमागरम अशी शेवची भाजी तयार आहे. ती तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.